शिक्षणाच्या माहेरघरात सावित्रीच्या लेकी सुरक्षित आहेत का, असा प्रश्न नेहमीच पडत असतो. कारण पुण्यात स्त्री अत्याचाराच्या घटना वाढताना दिसत आहेत. पुण्यातील प्रसिद्ध महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन मुलीला फ्लॅटवर नेऊन चौघांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केल्याचा आरोप आहे. 2 ते 3 दिवसांपूर्वी घडलेली ही संतापजनक घटना उघडकीस आली आहे. आरोपी आणि पीडित मुलीची ओळख सोशल मीडियाद्वारे झाली. पीडित तरुणी तिच्या वडिलांच्या फोनवरून सोशल मीडिया वापरत होती. यावरून दोघांची मैत्री झाली. त्यानंतर पीडित मुलीला पार्टीसाठी फ्लॅटवर नेण्यात आले आणि तिच्यावर अत्याचार करण्यात आला. हा प्रकार इथेच थांबला नसून चार मुलांनी वेळोवेळी महाविद्यालयात तसेच वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यावर बलात्कार केला. हा सर्व प्रकार महाविद्यालयात सुरू असलेल्या Good Touch and Bad Touch या कार्यक्रमाद्वारे समोर आला आणि त्यानंतर कोरेगाव पार्क पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पोलीस या घटनेची माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत. विशेष म्हणजे पीडित मुलगी ही एका प्राध्यापकाची मुलगी आहे. प्राध्यापकाने याबाबतची तक्रार ट्रस्टींकडे केली होती, परंतु ट्रस्टींनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप स्थानिक नेत्यांकडून केला जात आहे. त्यामुळे आरोपी मुलांना का वाचवले जात आहे, हे अद्याप अस्पष्ट आहे. कोरेगाव पार्क ड्रग्ज पार्टी व महाविद्यालयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराची घटना अतिशय दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी दिली आहे. शिक्षणाचे माहेरघर असणाऱ्या व राज्याची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यनगरीत घडणाऱ्या अशा घटनांची मी नेहमी दखल घेत सखोलपणे या घटनांचा मागोवा घेत असतो. प्रत्येक प्रकरणातील पीडित व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असतो. परंतु दरवेळेला अशा घटनांना गुन्हेगाराइतकेच या व्यवस्थेतील घटक देखील जबाबदार असतात, असा आरोप धंगेकरांनी केला आहे.